सगळ्यांना कुरकुरीत अशी चहाबरोबर बटाटा भजी खाण्याची इच्छा झाली होती, त्यामुळे झटपट असं चहाबरोबर आपला छोटासा नाश्ता म्हणून मी इथे बटाट्याची भजी बनवून घेते. सगळ्यात पहिलं मी हळद, हिंग आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलेले, ओवा हाताने चोळून घालायचा आहे आणि मीठ मी इथे घालून घेतलेले. हे सगळं साहित्य आपण यामध्ये घातलं की पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये ते सगळं पहिलं ढवळून घ्यायचं आणि मग बेसन पीठ आपल्याला इथे खलून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स होतं. आता तुम्ही इथे हाताने बेसन पीठ खलू शकता किंवा चमच्याने खलवलं तरी काही हरकत नाही, सेम खलवलं जाणार आहे. आता काय करायचं आहे, इथे आपल्याला बटाट्याची भजी बनवते, त्यामुळे जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं पीठ अजिबात खलवायचं नाही, तर असंच खलून घ्यायचं. पीठ खलून घेतले, साईडला ठेवू. बटाट्याच्या वरच्या ज्या साली असतात त्या मी इथे काढून घेतलेल्या आहे, तुम्ही नाही काढून घेतल्या तरी काही हरकत नाही. आणि सुरीनेच आपल्याला याच्या चकल्या पाडून घ्यायच्या. सुरीने पाडल्यामुळे काय होतं, चकली जास्त पातळही होत नाही आणि जास्त जाडही होत नाही. थोडा वेळ आपल्याला पाच दहा मिनटं चकल्या पाण्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे पाण्याला चकल्यांना जरासा कडकपणा येतो. आणि जेव्हा आपल्याला भजी काढायची, तळून घ्यायची, तेव्हा ते गरम झालेलं तेल पिठामध्ये थोडंसं घालून पीठ खलून घ्यायचं. त्या अगोदर चकल्या अशा निथळून जरासा कोरड्या व्हायला आपल्याला पसरून ठेवायच्या. त्यामुळे काय होतं, भजी कुरकुरीत होतात आणि बटाटासुद्धा चांगला असा फ्राय झाल्यासारखा शिजला जातो. आणि पाणी जर बटाट्याच्या चकलीला राहिलं तर पिठाचं जे कोटिंग आहे ते व्यवस्थित त्यामध्ये बसत नाही किंवा त्याला चिटकून राहत नाही. म्हणून आपल्याला चकल्या थोड्याशा पहिल्या सुकवून घ्यायच्या, अशा कॉटनच्या कपड्यावरती ठेवायच्या आणि त्याचं पाणी जे आहे ते आपल्याला पुसून घ्यायचं आणि मग आपल्याला भजी इथे तळून घ्यायची. अशा नेहमी.